नमस्कार, आजची रेसिपी आहे गोड रसरशीत बुंदी. करा घरच्या घरी मध्ये किंवा यात्रांमध्ये हमखास केला जाणारा पदार्थ. तो यात्रेलाच खायला मिळतो, तर मग आधीमध्ये आठवण होते, तर मग कधीतरी करून पाहूयात. आणि समजा पाक फसला तर काय करावं, या सगळ्या छोट्या मोठ्या टिप्स पुढे सांगितलेल्या आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. एक वाटीच्या प्रमाणात करणार आहोत. तर येथे घेतलं एक वाटी बेसन, एक चमचा तेल, चिमूटभर मीठ, अर्धा चिमूट अगदी नकळत ओवा, थ्री फोर्थ कप आपल्याला पाणी लागेल. घेताना एक कप घेतलं आहे, पण थोडं थोडं करत पाणी घातलं आहे. आधी वन थर्ड कप पाणी घालून सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे माझं घरचं पीठ आहे, त्याच्यामुळे मी याला चाळून नाही घेतलं आहे, त्याच्यामध्ये गुठळ्या होत नाही. तर तुम्ही बाहेरनं पीठ आणत असाल विकत, तर पीठ नक्की चाळून घ्यायचं आहे आणि मग रेसिपी करायची. हे पहा, अगदी चिमूटभर मी यात मीठ घातलं आहे आणि अगदी नकळत अर्धा चिमूट सोडा घातला आहे. साधारण एक चमचा तेल आणि आता एक एक चमचा करत करत पाणी घालायचे. पाणी जास्त नाही पडलं पाहिजे, म्हणून एक एक चमच्याच्या अंदाजाने पाणी घालत जायचे. हे मिश्रण सतत चार ते पाच मिनटं फेटून घ्यायचं आहे. फेटण्याची क्रिया जर व्यवस्थित झाली तर आपलं बेसन हलकं होईल आणि बुंदी खूप फुलून येईल. ते हे पहा, चार ते पाच मिनटं एकाच डायरेक्शननी फिरवत राहायचं आहे. पिठाची कन्सिस्टन्सी अशी हवी. पीठ व्यवस्थित झालं की नाही हे कसं पाहायचं, तर आपण ज्याने बुंदी पाडणार आहोत तो झाऱ्या घेतला आहे. मी घरच्याच झाऱ्याने बुंदी करणार आहे. थोडंसं पीठ घट्ट वाटतं, मी एक चमचा घालून मिसळले आणि थोडासा पिवळा कलर टाकून व्यवस्थित पीठ मिक्स करून घेतले. पहा, अशी पाहिजे. आणि दहा मिनिटासाठी याला रेस्टला ठेवायचं. ह्या दोन पिठांमधलं अंतर पहा, आधीचं आणि नंतरचं. तर तोपर्यंत तळण्याची तयारी करून घ्यायची आहे. एका बाजूला कढईत तेल तापायला ठेवलं आहे. बुंदी काढायला चाळणीच्या खाली एक डिश ठेवून ती चाळणी त्यावर ठेवून घेतली. तेल गरम झालं आहे, मध्यम गॅसवरच सगळी बुंदी तळून घ्यायची आहे. कुठेही गॅस फुल करायचा नाही आहे किंवा कमी करायचा नाही आहे. हे पहा, एक थेंब टाकून पाहिलं आहे, गोल गरगरीत बुंदी आपली तयार होते, म्हणजे आपलं पीठ व्यवस्थित झालं आहे. जर शेपूट निघत असेल तर समजायचं पाणी थोडंसं कमी पडले, एक चमचाभर पाणी टाकून परत बुंदी मिक्स करून घ्या. झाऱ्या पकडल्या, एक साधारण चार ते पाच इंचावरती झाऱ्या पकडल्या आणि एका चमच्याच्या पळीच्या साहाय्यानं त्याच्यावरती पीठ घालायचं आहे. बुंदी आपोआप पडू द्यायची, झारे आपटायचं नाही आहे. हे पहा, बुंदी चांगली पडतीये, झाऱ्या कुठेही आपटत नाही आहे, फक्त पकडलाय. छान गोलगरीत बुंदी पडली आहे. मी आता झाऱ्या ठेवून घेतलाय आणि एक मिनिटभर आपल्याला बुंदी तेलामध्ये चांगली फ्राय करून घ्यायची. हळूहळू हलवायची, कुठेही घाई गडबड करायची नाही आहे. हळूहळू हलवत हलवत एक मिनिटभर, साधारण एक मिनिटभर लागतो. एक मिनिटात व्यवस्थित ती तळून होते. हे पहा, वर खाली करायची अशी. एक मिनिट झाल्यावर तिचा खळखळ का झाऱ्यामध्ये घेतल्यावर तिचा खळखळ आवाज येतो, म्हणजे आपली बुंदी व्यवस्थित तळून झाली. हे पहा, अशी झाऱ्यामध्ये व्यवस्थित तेल निथळून घ्यायचं आहे आणि चाळणीमध्ये काढून घ्यायची आहे.
तीन वाट्यांमध्ये मी आता कलर थोडा थोडा मिक्स करून घेतला, हिरवा, लाल आणि नारंगी. माझ्याकडे कलर होते म्हणून मी ते वापरते, नसेल तरी चालेल. हे पहा, व्यवस्थित बाकीचे बुंदी करून घेणार आहे. आपली छान बुंदी झाली, कुठेही शेपूट आलेलं नाही आहे. आता हिरव्या कलरची सुद्धा करून घेते शेवटी. शेवटी चाळणीमध्ये थोडंसं पीठ राहतं, ते वायाला जाऊ नये म्हणून मी चमच्याने वरनं थोडंसं हलवून आणि लाईटली नंतर थोडंसं टॅप करून घेणार आहे. त्याच्यामुळे आपलं पीठ नाही वायाला जाणार. शेपूट येईल पण ठीक आहे, पण आपलं पीठ नाही वायाला जायचं. हे पहा, हिरवीसुद्धा बुंदी आपली व्यवस्थित करून झाली आहे, मस्त. हे पहा, सगळी बुंदी मी एका चाळणीमध्ये काढून घेतली आता. आणि आता आपल्याला पाक करून घ्यायचा आहे याच्यासाठी लागणारा. त्याच्यासाठी मी तर साखर घेतली एक कप, अर्धा कप पाणी, वेलची पूड आणि केसर. केसर होतं ऑप्शनल आहे, टाकायचं नाही टाकायचं. आणि नंतर थोडासा उकळीमध्ये लिंबाचा रस पिळणार आहे. साखर मिक्स करून अशी चांगली उकळी येऊ द्यायची. मध्यम गॅसवरच करायचं आपल्याला पाक सगळा. आणि एक तारी दोन तारी असं काही करायचं नाही आहे, फक्त हाताला चिकट लागला पाहिजे बस. एक साधारण पाव चमचा लिंबाचा रस याच्यामध्ये घातला आहे. पाक बनवताना जो साखरेला वरती फेस येतो तो लिंबाच्या रसामुळे निवळून जातो. हे पहा, अशी आपली कन्सिस्टन्सी हवी. चेक करूया आपण कसा पाहिजे आपल्याला. हे पहा, हाताला नुसता चिकटला पाहिजे, एक तार दोन तार अशी काही आली नाही पाहिजे, चिकट चिकट झाला पाहिजे बस. एवढाच पाक तयार पाहिजे आपल्याला. एक वाटी बेसनाला एक वाटी साखरेचा पाक पुरेसा होतो. सगळी बुंदी आता या पाकात टाकून घेतली. पाकात कधी टाकायची तर गरम गरम पाक बनवायचा आहे, त्याला एक चार ते पाच मिनटं फक्त रेस्ट करू द्यायची आणि लगेच पाकामध्ये टाकायचे. गरम गरम पाकातच टाकायचे, अगदी उकळत्या नाही, पण पाच मिनटं रेस्ट करू दिल्यावर. तुपामध्ये नाही तळली आहे, तुपाचा फ्लेवर येण्यासाठी मी ते एक चमचा नंतर तूप ॲड करते आणि व्यवस्थित मिक्स करून आपण याला आता दहा मिनटासाठी अशी स्मुरू द्यायची. दहा मिनटं झाली की मग आपण काढून पाहूयात. समजा पाक तुमचा कमी पडला तर काय करावं, एक परत एक पेलाभर पाणी, पेलाभर साखर टाकाय घ्यायचे, तो पाक बनवायचा आहे आणि त्याच्यामध्ये बुंदी पाच मिनटासाठी ठेवायची आणि परत लगेच काढून अशी पसरवून ठेवायची. आता इथे पहा माझी व्यवस्थित बुंदी झाली आहे, आतपर्यंत पाक मुरला गेला आहे, आपली छान बुंदी तयार झाली आहे. बुंदी जर चिपचिपी किंवा ओली झाली तर काय करावं, तर एक पेपर, न्यूजपेपर घ्यायचा आहे, त्याच्यावरती एक कॉटनचा कपडा अंथरायचा आहे आणि बुंदी पातळ अशी पसरवून ठेवायची आहे फॅनखाली. रात्रभर ठेवा तरी चालेल किंवा पाच ते सहा तासांसाठी ठेवलं तरी बुंदी व्यवस्थित होऊन जाईल. एखादा पदार्थ कसा बनवावा, चुकला तर काय करावं, ह्या छोट्या मोठ्या सगळ्या ट्रिक्स सांगितलेल्या आहेत. शेवटपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून सपोर्ट करा आणि बेल आयकॉन नक्की प्रेस करा, जेणेकरून येणारे नवीन अपडेट मिळत राहतील. Please like, share, subscribe. Thank you for watching. भेटूया पुढच्या पार्टमध्ये.